मंडळी नमस्कार. पासवर्ड आनंदाचा या कार्यक्रमामध्ये आपण आनंदाच्या अनेक वाटा शोधतोय. आजच्या आनंदाचा पासवर्ड शोधण्यासाठी आपण महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राकडे जाणार आहोत. शिवचरित्रातनं आपल्याला आनंदाचे अनेक पासवर्ड आहेत. फक्त आपली दृष्टी त्या पद्धतीनं जर गेली तर आपल्याला नक्की हे आनंदाचे पासवर्ड सापडतील. मंडळी, या आनंदाच्या पासवर्डची शोध घेण्यापूर्वी रवींद्रनाथ टागोरांचं एक उदाहरण मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. रवींद्रनाथ टागोर जपानमध्ये गेले होते. तिथल्या पत्रकारांनी टागोरांना प्रश्न विचारला, तुमच्या भारताची ओळख एका वाक्यात सांगायची म्हटली तर तुम्ही कशी सांगू शकाल? तेव्हा मंडळी, रवींद्रनाथ टागोरांनी जे उत्तर दिलं होतं ना, ते उत्तर आपल्या हृदयात कोरून ठेवावं आणि आपल्या प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला अभिमान वाटावं असं उत्तर महाराष्ट्रातले नसताना सुद्धा रवींद्रनाथ टागोरांनी दिलं होतं. आणि ते उत्तर असं होतं, बुद्धाचे तत्वज्ञान आणि शिवरायांचा पराक्रम ही माझ्या भारताची ओळख आहे. मंडळी, शिवराय हे केवळ फक्त महाराष्ट्राचे नाही, केवळ फक्त भारताचे नाही, तर जागतिक स्तरावर असा राजा होऊन गेलाय की ज्याच्या रणनीतीचा, ज्याच्या प्रशासनाचा, या सगळ्याचा अभ्यास आजच्या लोकशाहीत सुद्धा अख्ख्या जगानं जर केला तर या शिवचरित्रातनं अनेक आनंदाचे पासवर्ड आपल्या अख्ख्या जगाला मिळू शकतील, मानवजातीला मिळू शकतील. म्हणूनच आज आपण याच शिवचरित्रातनं मिळणारे तीन पासवर्ड मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यासाठीचा एक प्रसंग आधी सांगतो. चौथीत आपण शिवरायांचा इतिहास वाचतो. अफजल खानाचा वध असं एक प्रकरण आहे. मराठी शाळेतले, प्राथमिक शाळेतले शिक्षक अफजल खानाचा वध हे प्रकरण शिकवत असतात. मोठ्या आवडीनं, मोठ्या हिकमतीनं इतिहासात रमून अफजल खानाचा कोतळा बाहेर कसा काढला हे ते सांगत असतात. मुलांनाही आनंद वाटत असतो त्या गोष्टीमध्ये की शिवाजीराजे अफजल खानाचा कोतळा बाहेर काढतायत. आणि तुम्हाला माहिती आहे, चौथीतलं इतिहासाचं पुस्तक म्हणजे आपल्या हृदयातला एक कप्पाच असतो की. आणि गुरुजींचं शिकवून होतं आणि मग मुलांना शिवाजी राजांचे मावळे व्हावे असं वाटत असतं. आणि अख्ख्या त्या मराठी शाळेमध्ये सगळी मुलं हिंदू असतात, फक्त एकच मुलगा मुस्लिम असतो. आणि हे प्रकरण शिकवलं गेलं की आपोआपच त्या बालवयात सुद्धा ते मुलं असं समजायला लागतात की अरे हा मुस्लिम आहे ना, मग तो अफजल खान, आणि आपण सगळे कोण? आपण सगळे शिवाजी राजे आणि त्यांचे मावळे. आणि मग अख्खा वर्ग त्या मुलाकडे जणू अफजल खान आहे असं म्हणून पाहत असतो.
मंडळी, हे किती वाईट आहे. मला असं सांगणं आहे की जे शिक्षक हा इतिहास शिकवतायत, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढलाय हे शिकवतात, त्या शिक्षकांनी हेही त्या वयात, कारण हे वय कसं लहान वय आहे, लोखंड जसं तापलेलं असतं तेव्हा त्याला आकार देता येतो, तसं हे लहान वय आहे. या लहान वयात जे काही बिंबलं जाईल, चांगली गोष्ट बिंबली तर चांगली, द्वेष बिंबला तर द्वेष, तो अखंड बिंबला जात असतो. म्हणून त्या सगळ्या शिक्षकांवर जबाबदारी आहे की त्यांनी त्या सगळ्या मुलांना सांगितलं पाहिजे की राजे मुस्लिम धर्माच्या विरोधात नव्हते. अफजल खान मुस्लिम होता म्हणून त्याला मारलेलं नाही, तो स्वराज्याच्या आड आला होता म्हणून त्याला मारलंय. उलट शिक्षकांनी मुलांना ही उदाहरणं आवर्जून द्यायला पाहिजेत की शिवचरित्रामध्ये अशी कितीतरी उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये मुस्लिम असलेल्या व्यक्ती शिवाजी राजांनी महत्वाच्या खात्यांवर नेमलेल्या आहेत. इब्राहिम खान तोफखान्याचा प्रमुख, राजांच्या तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान मुस्लिम होता. दर्यासारंग दौलत खान आरमाराचा प्रमुख मुस्लिम होता. राजांचं चित्र ज्या मीर हसननं काढलं तो मीर हसन मुस्लिम होता. राजे सिद्धीच्या वेड्यात जेव्हा गुंतलेले असतात तेव्हा राजांना सोडवण्याचा एक प्रयत्न नेताजी पालकर करतो, तो प्रयत्न फसतो, पण तो प्रयत्न करत असताना नेताजी पालकरांच्या बरोबर आलेला सिद्धी हिलाल आणि त्याचा मुलगा वाहवा हे मुस्लिम होते. राजे ज्या मुस्लिम गुरुकडे जायचे ते बाबा याकूत हे सुद्धा मुस्लिम होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिक्षकांनी मुलांना सांगितलं पाहिजे की आग्रा प्रकरणात आग्र्याच्या कैदेतनं सुटत असताना हिरोजी फर्जंदचे पाय चेपत बसलेला जो मदारी होता की ज्याच्यामुळे या दोघांमुळे राजे आग्र्यातनं बाहेर पडू शकले, त्या हिरोजी फर्जंदचे पाय चेपत बसलेला मदारी मेहतर, सोळा सतरा वर्षाचा राजांचा लाडका मदारी मेहतर, तो मुस्लिम होता की ज्या मदारीला राजांनी राज्याभिषेकाच्या वेळेस विचारलेलं असतं, बोल मदारी तुला काय पाहिजे? अरे तुझ्यामुळेच मी आग्र्यातून निसटू शकलो आणि तुझ्यामुळेच आज रायगडावरचा हा इतका बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनावर बसण्याचा मान मला मिळतोय तुझ्यामुळे. तू जर तिथे चुकला असतास तर माझ्या सहित अनेकांची कत्तल झाली असती. तुझ्यामुळे हे सिंहासन, बोल तुला काय पाहिजे? मुस्लिम मदारी उत्तर देतो, राजे आयुष्यभर तुमचं सिंहासन साफ करण्याची संधी मला द्या, बाकी काही नको. असं सांगणारा मदारी मुस्लिम होता.
मंडळी, शिक्षकांनी ही उदाहरणं त्या लहान वयात मुलांना जर सांगितली तर मला सांगा त्यांच्या आयुष्यामध्ये एकात्मतेचं वारं व्हायला लागेल. म्हणून मला असं वाटतं शिवचरित्रातनं आपण कोणत्या आनंदाचा पासवर्ड घेऊया, तर राजे कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे अजिबात नव्हते. राजे वाईटाच्या विरोधात होते, राजे चांगल्याच्या बाजूने होते. राजांनी अठरा पगड जमाती एकत्र केल्या आणि स्वराज्य उभं केलं. प्रत्येक धर्माचा आदर केला. कुराणाची प्रत जर सापडली तर आपल्या सैनिकांमध्ये जो मुस्लिम असेल त्याच्या हातात ती कुराणाची प्रत आदरपूर्वक, सन्मानपूर्वक दिली जात होती. हे सगळे राजे करत होते. मग राजांचा वारसा सांगणाऱ्या माझ्यासारख्या किंवा तुमच्यासारख्या माणसानं या शिवचरित्रातनं कोणता आनंदाचा पासवर्ड घ्यावा, तर शिवाजी राजांकडे मी केवळ फक्त हिंदूंचा राजा म्हणून शिक्का मारणार नाहीये. ते हिंदू आहेत याचा मला अभिमान आहे, पण त्याच जोडीनं अखंड मानवतेसाठी त्यांनी चांगलं काम केलंय याचा अधिक अभिमान वाटला पाहिजे. हाच राष्ट्रीय एकात्मता साधण्याचा पहिला आनंदाचा पासवर्ड. दुसरा आनंदाचा पासवर्ड आहे, आपण एखाद्या माणसाशी वैर धरतो, आयुष्यभर त्याच्याशी वैरत्व करतो, त्याचा मृत्यू झाला तरी आपलं वैर संपत नाही, त्याच्या पुढच्या खानदानाशी सुद्धा वैर चालू राहतं. पण राजांचं मन किती मोठं होतं पहा. अफजल खानासारखा एक विजापूरचा सरदार राजांना भेटायला येतो, भेट ठरते, भेटीमध्ये दगाबाजी करतो, राजांवर वार करतो आणि म्हणजे राजांच्या जीवावर उठतो. नशीब बलवत्तर आणि राजे सावध म्हणून राजे त्याचा पुतळा बाहेर काढतात, त्याला मारतात.
चंकी चाट मसाला.
हे सगळं खरं झालं, पण शक्यता ही होती की राजांचा जीव सुद्धा जाऊ शकला असता. इतका तो क्रूर कपटी होता, विश्वासघातकी होता. राजांचे मोठे भाऊ संभाजीराजे, म्हणजे राजांच्या पुत्राचं नाव नंतर संभाजीराजे ठेवण्यात आलं, पण त्यांचा मोठा भाऊ आधी कनकगिरीच्या वेढ्यात त्याचा मृत्यू होतो. त्या ठिकाणी संभाजीराजे, राजांचे मोठे भाऊ मारले जातात, ते अफजल खानाच्या कपटनीतीमुळे मारले जातात. एवढं सगळं असताना सुद्धा अफजल खानाला मारल्यानंतर आदर काय असतो बघा. राजांचं म्हणणं होतं, माणसाचा मृत्यू झाला, तो माणूस संपला, तो संपला, त्याच्याबरोबर त्याचं वैरही संपलं. असं म्हणून राजांनी मोठ्या सन्मानपूर्वक मोठ्या सन्मानपूर्वक त्याची कबर प्रतापगडाच्या पायथ्याशी बांधली. किती मोठं आमच्या राजाचं मन होतं. का बांधली ती कबर? तर माणूस संपला, त्याचं वैर संपलं, तो एक चांगला योद्धा होता, लढवय्या होता, तो एक प्रकारे शहीद झालाय, त्याची कबर बांधली पाहिजे. इतक्या मोठ्या मनानं राजांनी कबर बांधली. आणि राजांवर प्रेम करणारे आम्ही मात्र ती कबर जाऊन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतो. मला काय म्हणायचंय, ती जी कबर आहे ना ती उलट राजांच्या शौर्याचं प्रतीक आहे. ती राहू दे की तिथे, राजांचं शौर्य त्यातनं कळतंय. आज आम्हाला आनंदाचा हा दुसरा पासवर्ड घ्यायचा आहे की माणसाशी वैर ठेवताना मग त्याच शत्रू असलेल्या आपल्या शत्रूबद्दलही आपल्या मनामध्ये आदर असला पाहिजे. आणि शत्रूबद्दल जर आपण मनामध्ये आदर ठेवला तर आपलं जीवन आनंदी राहील, आपल्याला त्याच्या शत्रुत्वाचा त्रास होणार नाही. आणि तिसरा आनंदाचा पासवर्ड शिवचरित्रातनं आपण घेणार आहोत आणि तो आनंदाचा पासवर्ड आहे, तुम्ही एखादी भूमिका पार पाडलीत की शांत बसू नका. जेव्हा तुम्हाला विजय मिळत असतो, जेव्हा तुम्ही यशाच्या सर्वोच्च शिखरावर असता, तेव्हा त्या उंचीचा उपयोग करून अजून अनेक विजय मिळवण्याचा प्रयत्न करा. अफजल खानाला राजांनी मारलं होतं. वास्तविक राजांनी एवढं मोठं आलेलं स्वराज्यावरचं संकट टळून गेलेलं आहे, म्हणून राजांनी किती दिवस आराम करायला पाहिजे होता ना. चला, अफजल खानाला मारलं, आता आपण शांत निवांत बसूया, आता थोडे काही महिने आराम करूया, मग पुढे बघूया. पण मंडळी, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला राजांनी अफजल खानाला मारलंय. राजे शांत बसलेले नाहीत. अवस्था अशी आहे की वाईमध्ये अफजल खानाचे सरदार, विजापूरचे सरदार विचार करतायत, कान टवकारून बसलेत की शिवाजी भोसला मारला गेला ही खबर आपल्यापर्यंत कधी येऊन पोहोचते. कारण त्यांना माहिती आहे की शिवाजी भोसला मारला जाणार आहे, अफजल खानापुढे कसला टिकतोय. आणि त्या विजापूरच्या सरदारांपर्यंत खबर जाऊन पोहोचायची की अफजल खान मारला गेलाय, तिथेच त्यांचं नव्वद टक्के अवसान गळालेलं असायचं की हा इतका मोठा सरदार एवढ्या बलाढ्य सैन्यानिशी गेला आणि मारला गेला, कसं काय शक्य आहे? नव्वद टक्के अवसान विजापूरच्या सरदारांचं गळालेलं असायचं. आणि नेमकं त्याच वेळेस दुसरी बातमी यायची, शिवाजी चाल करून येतोय. आता मला सांगा, काय हिंमत होईल नव्वद टक्के अवसान गळालेलं असताना हातात तलवार घेऊ घ्यावी आणि शिवाजी राजांच्या विरोधात उठावं म्हणून? शिवाजी राजांना रणनीती माहिती होती. शत्रूचं अवसान जिथं गळलेलं आहे त्याच ठिकाणी शत्रूवर हल्ला केला पाहिजे. राजांनी केला होता. आणि मग खटाव, मायणी, रामपूर, कलेढोण, वाळवे, आष्टी हा सगळा प्रदेश काबीज करत करत राजे पंचवीस नोव्हेंबरला कोल्हापुरात असतात. दोन दिवस पन्हाळ्याला वेढा दिला जातो आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला विजापूरचा आदिलशाहीचा नाक असलेला पन्हाळा आदिलशाहीच्या नाकावर टिचून मराठी स्वराज्यात दाखल होतो. तिकडे
चोवीस तास वर.
सहप्रायोजक यशोदा टेक्निकल कॅम्पस सातारा, तुमच्या स्वप्नातील कॅम्पस.
दुसरीकडे नेताजी गदग, तिकोटे, गोकाक, हुक्केरी लुटतोय आणि आता आदिलशाहीवर विजापूरवर धडक मारणार अशी अवस्था केली आहे. आणि तिकडे तिसरीकडे दारोजी कोकणामध्ये त्यानं धुमाकूळ घातलाय, अफजल खानाची गलबत लुटलीत. तिन्हीकडनं तिन्हीकडनं शत्रूला बेजार केलं होतं. काय राजांची रणनीती आहे. आणि या दहा नोव्हेंबर पासून ते अठरा अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत म्हणजे अठरा दिवसात राजांनी जे मिळवलं ते पुढे अठरा वर्षात सुद्धा मिळवलं नसतं, कारण आता शत्रूचं अवसान गळलेलं होतं. त्याला सावध व्हायला, त्याला तयारीला राजांनी वेळच दिला नाही. म्हणून माझं सांगणं आहे, तुम्ही व्यवसायात असाल, तुम्ही कुठेही असाल, ज्या वेळेस तुम्हाला यश मिळतं तेव्हा शांत बसू नका. विजयाचे दिवस असताना पुढच्या विजयाची घोडदौड करा. आयुष्यभरासाठी काहीतरी जमा करून ठेवा, म्हणजे तुमच्या आयुष्यात आनंद राहील. हा तिसरा पासवर्ड. आणि माझं शेवटचं सांगणं आहे, शिवचरित्र असेल त्यातनं तुम्ही पासवर्ड शोधत असाल, हे स- समाजाची बांधिलकी, देशाची बांधिलकी, या मातीची, या भूमीची बांधिलकी अजिबात विसरू नका, कारण ती महत्वाची आहे. एक छान उदाहरण सांगतो, तुम्हाला पटेल बघा. एकदा एक राजा आपल्या प्रधानाला म्हणतो, आपल्या राज्यातला एक हौद उद्या पूर्ण दुधानं भरायचा आहे, काय करता येईल? तो प्रधान म्हणतो, सोपं आहे, आपल्या गावातल्या प्रत्येकाला सांगायचं की एक एक पेलाभर दूध आणून ओत. चालेल म्हणे, सगळ्यांना आपण दवंडी देऊया. सगळ्यांना दवंडी दिली जाते की हौदामध्ये एक एक पेला दूध आणून टाकायचं आहे. बरं, ज्या वेळेस पेल्यातनं दूध टाकलं जाणार आहे त्यावेळेस दुसरं कुणी पाहायला नसतं, एकट्यानं जायचं, हौदामध्ये दूध ओतायचं, बाहेर यायचं, असं केलं जातं.
हौद भरलेला असतो. राजा आणि प्रधान पाहायला जातात की बघूया हौद किती भरलेला आहे. हौद भरलेला ते पाहतात, पण तो मंडळी दुधानं भरलेला हौद नसतो, तो हौद भरलेला असतो पाण्यानं भरलेला असतो. का? कारण गावातली सगळीच माणसं विद्वान होती हो, सगळीच माणसं हुशार होती. प्रत्येक माणूस विचार करतो, अरे सगळेच जण जर दुधाचा पेला ओतणार आहेत तर आपण एक पाण्याचा ग्लास ओतला, पाण्याचा पेला ओतला तर कुणाला काय कळणार आहे? असा विचार गावातले सगळीच विद्वान माणसं करतात. मंडळी, त्या गावात इतक्या विद्वानांपेक्षा चार चार प्रामाणिक माणसं जरी असतील आणि त्यांनी जर प्रामाणिकपणे दुधाचा पेला त्या हौदात ओतला असता तर मला माहिती आहे अख्खा हौद दुधानं भरला नसता, पण कमीत कमी त्या पाण्याचा रंग बदलायला तर सुरुवात झाली असती. मंडळी, तुमचं माझं जीवन हे जे जीवन आहे तो जीवन म्हणजे दुधाचा पेला आहे आणि या समाजरूपी हौदात आपण जो ओतणार आहोत तो शुद्ध दुधानं भरलेला असला पाहिजे. आजूबाजूला वाईट असेल पण आपल्या शुद्धतेनं निदान रंग बदलायला सुरुवात होईल. ते रंग बदलणं तुमच्यापासून माझ्यापासून व्हावं, असं जर झालं तर तुमच्या माझ्या आयुष्यात आनंद येईल. धन्यवाद.